व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. नुकत्याच बेस्ट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि या निवडणुकांमध्ये uddhav thackeray यांची उबाठा सेना आणि raj thackeray यांची मनसे यांच्या संयुक्त उत्कर्ष पॅनलने सुद्धा निवडणूक लढवली. आता झालं काय की तिकडे मतदान सुरू होतं, मतमोजणी सुरू झाली आणि सोशल मीडियावर पाऊस पडायला लागला कमेंट्सचा की ठाकरे पॅनलनी, ठाकरे बंधूंनी एकवीस पैकी एकवीस जागा जिंकलेल्या आहेत, भाजपचा सुपडा साफ वगैरे वगैरे वगैरे. काल दिवसभर ट्विटरवर, फेसबुकवर, इन्स्टावर सगळ्या याच स्टोरीज चालू होत्या. एकवीस पैकी एकवीस जागा जिंकत ठाकरेंनी दाखवून दिलं की mumbai मध्ये फक्त ठाकरे हाच ब्रँड आहे. आज काय सांग, तर आज सगळ्या न्यूज चॅनल्सला हेडिंग्ज आहेत, सगळ्या वर्तमानपत्रांना हेडिंग्ज आहेत की उत्कर्ष पॅनल जे आहे म्हणजे उबाठा सेनेचं आणि मनसेचं यांचा धुव्वा उडालेला आहे. एकवीस पैकी एकही जागा यांना निवडून आणता आलेली नाही. तर दुसरीकडे शशांक राव यांच्या पॅनलने आश्चर्यकारकरित्या चौदा जागा जिंकलेल्या आहेत. भाजपकडे सात म्हणजे प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर यांच्या पॅनलला सात आणि शिंदे सेनेला दोन जागा आलेल्या. uddhav thackeray आणि raj thackeray हे महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र येणार आले देखील. गेल्या नऊ वर्षांपासून बेस्टच्या या क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीवर उबाठा सेनेचंच राज्य होतं, म्हणजे त्यांचीच सत्ता होती, ते त्यांचीच सगळी लोक तिथं होती. मात्र मग यंदा असं नेमकं काय घडलं की बेस्टच्या या सगळ्या सभासदांना असं वाटलं की नको, ठाकरे बंधू नको, त्यापेक्षा शशांकराव जरा बरे आहेत. असं काय घडलं असेल बरं की ठाकरेंना या बेस्टच्या निवडणुकीमध्ये इतका सपाटून मार खावा लागलाय, तेही दोघंही भाऊ एकत्र एका पॅनलमध्ये निवडणूक लढवत असताना देखील असा धुव्वा उडणं हे कशाचं लक्षण आहे किंवा कशाचं द्योतक आहे? तर असं म्हटलं जात होतं की बेस्टची ही जी निवडणूक आहे ही ठाकरे बंधूंसाठी लिटमस टेस्ट आहे. म्हणजेच काय, तर आता बीएमसीच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्याचा अंदाज या निवडणुकांवरून बांधता येऊ शकतो अशी चर्चा रंगलेली होती.
मग आता काय अंदाज बांधायचा? आता अंदाज हाच बांधायचा ना की ठाकरे हे स्वयंघोषित ब्रँड झालेले आहेत का? बघा, बाळासाहेब ठाकरे हा खरंच खूप मोठा ब्रँड, मात्र तो ब्रँड ना राज ठाकरेंना टिकवता आलाय ना उद्धव ठाकरेंना टिकवता आलाय. हे गेल्या काही निवडणुकांमधून सातत्याने समोर आलेलं आहे. मूळ मुद्दा, मूळ विषय हा आपला पुढे सुरूच राहणार आहे. मात्र या दरम्यान तुम्हाला एक छोटीशी विनंती करायची आहे मित्रांनो. छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये आपण सेवा द्यायला सुरुवात केलेली आहे. तिथल्या गरजूंसाठी अन्नदान, कॅन्सर पेशंटसाठी औषधं, त्यांच्या नातेवाईकांच्या राहण्याची जेवणाची सोय करणे हे अत्यंत गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे, खेड्यापाड्यातून कुठून कुठून हे अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये आलेली लोकं आहेत. काही जण तर असे आहेत ज्यांच्याकडे दहा रुपये सुद्धा नसतात जेवण करण्यासाठी. वस्तुस्थिती आहे, सत्य परिस्थिती आम्ही डोळ्यांनी बघून आलेलो आहे आणि म्हणूनच वारंवार आम्ही विनंती करत आहोत की आपल्याला या लोकांसाठी काहीतरी करायचं आहे. यापैकी काही जण तर आपल्या परिवाराचे देखील आहेत आणि म्हणूनच आपल्याला इनिशिएटिव्ह घ्यायचा आहे आणि या लोकांसाठी मनापासून खरंच काहीतरी करायचं आहे. विनंती आहे, दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुम्हाला तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जे योगदान द्यावं वाटतंय ते नक्की द्या. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला Whatsup नंबरला नक्की शेअर करा, म्हणजे त्याची पावती बनवून आपल्याला त्याचा रेकॉर्ड ठेवता येईल. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या गरजूंसाठी पुढे या मित्रांनो, या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा एवढीच विनंती. सात विषयाला सुरुवात करूया. आदित्य ठाकरे यांनी एक स्टेटमेंट केलं, काय तर पंधरा ऑगस्टला आम्ही काय खायचं आणि काय नाही हे आयुक्तांनी आणि सरकारने ठरवू नये. आमच्याकडे नवरात्रामध्ये सुद्धा आम्ही मासे खातो, कोळंबी खातो वगैरे वगैरे वगैरे. त्यानंतर अजून एक घटना घडली ठाकरेंच्याच बाबतीतली, ती म्हणजे राज ठाकरेंच्या बाबतीतली. raj thackeray यांना दहीहंडीचं निमंत्रण देण्यासाठी काही जण गेले. तेव्हा raj thackeray सुरुवातीलाच काय बोलले, मी फक्त मटण हंडीचं आमंत्रण स्वीकारत असतो. आता raj thackeray यांचे समर्थक जे आहेत ते सारवासारव अशी करत आहेत की अहो ते उपरोधाने बोललेले आहे, थट्ट्याने बोलले, मस्करीने बोलले, त्यात एवढं हे करण्याचे कारण काय? अहो जन्माष्टमी असते, श्रीकृष्णाचा त्या दिवशी जन्म, हिंदूंसाठी पवित्र दिवस, अनेक जण तर निर्जळी उपवास ठेवतात त्या दिवशी, आणि यांना काय हवंय त्या दिवशी? मटण हंडी. कहर म्हणजे पुण्यामध्ये उबाठा गटाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी जन्माष्टमीच्या दिवशी स्वातंत्र्य दिली, एक हजार किलो मटण फुकट वाटेल.
आता हे एक हजार किलो मटण फुकट जे मिळतंय ते घेण्यासाठी रांगा कोणी लावल्या, गर्दी कोणी केली, हे वेगळं सांगायची गरज आहे का? बुरखा घालू घालू तिथे बायकांची गर्दी जमली आणि ते फुकट मिळणारं मटण ह्या बायका घरी घेऊन गेल्या. पण प्रश्न हा आहे की जर हे स्वतःला हिंदू म्हणून घेतात तर जन्माष्टमीच्या दिवशी असा फालतूपणा, अभद्रपणा करण्याची काही गरज होती का? आपल्याकडे आपले पूर्वज नेहमी म्हणायचे, आचारभ्रष्टी सदा कष्टी, हे त्याचंच लक्षण आहे. तुम्ही जन्माष्टमीला मटण वाटणार, एक जण दही हंडीचं आमंत्रण द्यायला आलेल्यांना म्हणणार मला मटण हंडी हवी आहे. मग बेस्टचा निकाल बघा, एकदम बेस्ट लागलेला आहे. बर, सगळ्यात गंमत म्हणजे यांची ओरड आहे ना, ईव्हीएम नको, ईव्हीएम नको, ईव्हीएम नको. बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या. बेस्टची जी निवडणूक झाली कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची, ही बॅलेट पेपरवर झालेली आहे आणि तरी सुद्धा यांचा एकही उमेदवार निवडून येत नाही. याचा अर्थ काय? बर, आता हे म्हणतील की म्हणजे एक एक यांचा मुद्दा इथंच संपलेला आहे की ईव्हीएमच्या नावाने यांना आता खापर फोडायला काही चान्सच नाहीये. दुसरं असं, यांचं दुसरं म्हणणं असं असतं ठाकरे बंधूंचं आणि त्यांच्या समर्थकांचं की भैयांच्या जीवावर, युपी बिहार यांच्या जीवावर, गुजरात यांच्या जीवावर निवडणुका जिंकल्या जात आहे भाजपकडून. बेस्टमध्ये नव्वद टक्क्यांच्या वर सगळे सभासद जे आहेत, ज्यांनी मतदान केलं, सगळे मराठी आहेत. मग या मराठी लोकांना असं नसेल का वाटलं की अरे नाही, raj thackeray मराठी मराठी मराठी, uddhav thackeray मराठी मराठी मराठी, आपण यांनाच निवडून द्यायला पाहिजे. नाही दिलं, त्याचं कारण आहे गेली नऊ वर्ष uddhav thackeray यांची माणसं त्या पॅनलवर होती. तिकीट छपाईमध्ये भ्रष्टाचार, भंगार विकण्यामध्ये भ्रष्टाचार आहे. म्हणजे बेस्टचं जे भंगार साहित्य आहे त्याची विल्हेवाट लावण्यामध्ये देखील या लोकांनी भ्रष्टाचार केला. आणि हे त्या मराठी माणसांना कळत नाही, त्या मराठी लोकांना कळत नाही असं जर ठाकरेंना वाटलं असेल तर तो ठाकरेंचा गैरसमज या बेस्टच्या निवडणूक जी झाली आता यातून हा गैरसमज ठाकरेंचा याच मराठी लोकांनी व्यवस्थितपणे दूर केलेला आहे.
आता हे जर म्हणत असतील की ही बीएमसीची लिटमस टेस्ट होती, तर मग बीएमसी मध्ये यापेक्षा काही वेगळा निर्णय लागू शकतो का? तर अजिबातच नाही. त्याचं कारण असं आहे, अहो इथे तर नव्वद टक्क्यांच्या वर मराठी मतदान होतं, तरी सुद्धा एकही जागा तुम्हाला निवडून आणता आली नाही. mumbai महानगरपालिकेमध्ये सगळंच मतदान आहे, मग तिथे भैये पण असणार आहेत, गुजराती पण आहेत, मारवाडी पण आहेत, मराठी पण आहेत, मुसलमान आहेत, शीख आहेत, तामिळ लोक आहेत, तेलुगू आहेत, पंजाबी आहेत, सगळेच आहेत ना तिथे. मग अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण मराठी मतदान ठाकरे बंधूंना बीएमसी मध्ये होईल हे मानणं हा देखील एक गोड गैरसमजच आहे असं म्हणावंसं लागेल. पण आपल्याकडचा मीडिया हा अत्यंत फालतू आणि दळभद्री आहे हे गेल्या एक दिवसामध्ये पुन्हा एकदा जाणवलेलं आहे. एकीकडे निवडणूक सुरू आहे, निवडणुकीनंतर मतमोजणी सुरू आहे आणि मतमोजणी होऊन पूर्ण निकाल हाती यायच्या आतच आपल्याकडच्या मीडियाने बोंबा मारायला सुरुवात केली. ठाकरेंचा विजय, दोन्ही बंधूंनी इतिहास रचला, एकवीस पैकी एकवीस जागा जिंकल्या, भाजपचा सुपडा साफ झाला, भाजपला त्यांची लायकी दाखवली, भाजपचं हे केलं, भाजपचं ते. अरे तुम्ही भाजपचं वाटोळं करा रे, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे, पण एका प्रश्नाचं उत्तर तर द्या. तुम्ही मराठीचा अजेंडा पुढे आणता निवडणुकीच्या तोंडावर, तर मग याच मराठी माणसांनी का नाकारलं? असं काय कारण आहे की या मराठी मतदारांना या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंच्या पॅनलला मतदान करावंसं वाटलं नाही? एकवीस पैकी एकही नाही. मग आता हा दोष कोणाचा? आता खापर कोणावर फोडायचं? तर संदीप देशपांडे सारवासारव करण्यासाठी परत पुढे आले की पैसे वाटप करण्यात आले, निवडणुकीच्या दोन दिवस आधी नोटिसा पाठवण्यात आल्या लोकांना वगैरे वगैरे वगैरे. ही रडारड परत त्यांची चालू झालेली आहे. पण मग प्रश्न असा आहे, भाजपनं जर पैसे वाटलेले आहे तर मग चौदा उमेदवार शशांक रावच्या पॅनलचे कसे काय निवडून आले? म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, प्रसाद लाड यांनी म्हणा किंवा प्रवीण दरेकर यांनी शशांक राव यांचे उमेदवार निवडून यावेत यासाठी पैसे वाटप केलं का? आरोप करायचे म्हणजे काहीही करायचे. आणि आता ठाकरे बंधूंची एक पॉलिसीच बनलेली आहे, विरोधाला विरोध, काहीही झालं आम्ही विरोधच करणार, हा यांचा फिक्स अजेंडा आता आहे.
बरं, यामध्ये सुद्धा एक खूप मोठं गणित उद्धव ठाकरेंच्या कोळी uddhav thackeray यांच्या वतीने जवळपास पंधरा ते सोळा उमेदवार उभे होते आणि raj thackeray यांच्याकडून चार ते पाच होते. आपण एक वेळ असं समजून घेऊ शकतो की राज ठाकरेंची मान महाराष्ट्र नवनिर्माण सेना कमकुवत झालेली आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये थोडीशी, कारण गेल्या काही निवडणुकांचा आढावा जर आपण बघितला तर त्यामध्ये राज ठाकरेंना कुठेही यश लाभलेलं नाहीये. लोकसभा तर ते लढलेच नाही, विधानसभेला नको त्या जागी नको ते उमेदवार देऊन स्वतःच स्वतःच्या पक्षाचं त्यांनी नुकसान करून घेतलेलं आहे. कार्यकर्ते उरलेले नाहीयेत, त्यानंतर सपोर्टर्स नाहीयेत, पक्षाकडे पक्षनिधी सुद्धा तितकासा नाहीये. मात्र उद्धव ठाकरे यांची परिस्थिती वेगळी होती ना. उद्धव ठाकरे यांच्याकडे तर त्यांच्या म्हणण्यानुसार बाळासाहेबांची लिगसी आहे, कट्टर शिवसैनिक त्यांच्यापाशी आहे, निष्ठावंत आहेत त्यांच्याकडे. शिवाय गेली पंचवीस वर्ष बीएमसी लुटून जो पैसा खाल्लेला आहे तो सुद्धा गाठीला आहे. मात्र उबाठा सेना ही लेना बँक आहे, देना बँक नाही आहे. हे इतरांवर आरोप करतात की तुम्ही पैसे वाटले पैसे वाटले म्हणून, तुम्हाला कोणी अडवलं होतं, तुम्ही वाटायचे असते. मात्र नाही, हे लोक असं अजिबात करणार नाही. हजार किलो मटण जन्माष्टमीला वाटप करून यांनी दाखवून दिलं hindutva चा आणि यांचा काडी मात्र संबंध नाही. दही हंडीचं नाही, मटण हंडीचं आमंत्रण मी स्वीकारतो हे बोलून raj thackeray यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की कुंभमेळ्यावर गंगा स्नानावर त्यांनी जी काही टीका टिप्पणी केलेली होती ती अशीच केलेली नव्हती, तर हे पहिल्यापासून विरोधच करायचा आहे म्हणूनच असं बोलत आहे, नाहीतर काहीच गरज नव्हती यांना हे विषय काढायचे. मात्र नियती तिचा खेळ व्यवस्थित खेळत असते आणि कदाचित म्हणूनच बेस्टच्या क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचा धुव्वा उडालेला आहे, सुपडा साफ झालेला आहे आणि कदाचित हेच चित्र आता बीएमसीच्या निवडणुकांमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. घोडा मैदान समोर आहे मित्रांनो. लवकरच या वर्षाच्या अखेरीस किंवा पुढील वर्षीच्या सुरुवातीस म्हणजे या नोव्हेंबर डिसेंबरला किंवा जानेवारीला दोन हजार सव्वीसच्या बीएमसी निवडणुका होणार आहेत. सोबतच लागूनच आणखी काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर दोन्ही ठाकरे बंधूंनी आपापल्या कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत की आपापसामध्ये भेटी वाढवा, आढावा घ्या, अंदाज घ्या की आपण जर एकत्र लढलो तर कोणाचा जास्त फायदा आहे आणि कोणाचं जास्त नुकसान आहे. खरं तर सोशल मीडियावर एक मेसेज सध्या खूप व्हायरल होतोय, तो मेसेज म्हणजे शून्य अधिक शून्य बरोबर शून्य, शून्य वजा शून्य बरोबर शून्य, शून्य गुणिले शून्य बरोबर शून्य, शून्य भागिले शून्य बरोबर शून्य. उबाठा सेना शून्य, मनसे शून्य, निकाल शून्य. मटन हंडी खायच्या नादामध्ये भोपळा भेटला आहे. जन्माष्टमीला एक हजार किलो मटन वाटप करून उबाठाला भोपळा भेटलेला आहे. मटणाच्या चक्करमध्ये भोपळा खाणारे हे ठाकरे बंधू बीएमसीच्या निवडणुकीमध्ये आता किती किलो मटन वाटणार आहे हे आता येणारा काळ आपल्याला सांगेलच. या प्रश्नाचं उत्तर भविष्यामध्ये आपल्याला मिळणारच आहे. मात्र तूर्तास raj thackeray असोत किंवा uddhav thackeray असोत, या दोघांनी सिंहावलोकन करण्याची अत्यंत गरज आहे. किंबहुना अजूनही raj thackeray यांच्याकडची वेळ गेलेली नाही. त्यांनी आत्ताच या सगळ्या गोष्टींचा विचार करून निर्णायक पावलं उचलणं गरजेचं आहे. अन्यथा uddhav thackeray तर बुडत्या नावेत बसलेलेच आहेत, raj thackeray सुद्धा जर त्या बुडत्या नावेमध्ये बसले तर एकाच वेळी हे दोघेही ठाकरे बंधू बुडणार. चित्र समोर आहे मित्रांनो, स्पष्ट आहे, साफ आहे, दिसतंय. एक छोटीशी निवडणूक जी एका क्रेडिट सोसायटीची ती नाही जिंकता येऊ शकली. मध्यंतरी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर mumbai युनिव्हर्सिटीमध्ये निवडणुका झाल्या होत्या, तेव्हा आदित्य ठाकरे यांनी प्रचंड जल्लोष केला होता की आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये mumbai युनिव्हर्सिटीमध्ये उबाठाचं पॅनल जिंकलंय, भाजप हारलाय, एबीव्हीपी हारली वगैरे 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 वगैरे. मग आता काय झालं? बरं आता तर बॅलेट पेपरवर झाले ना, हो ईव्हीएम पण नाहीये ना, मग आता खापर कोणावर फोडायचं? हा एक मूळ मुद्दा ह्या दोन्ही पक्षांच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना भेडसावणार आहे आणि यावर सारवासारव करताना सुद्धा यांची त्रेधा तिरपीट होणार आहे, तारांबळ होणार आहे, जी सुरू झालेली आहे ऑलरेडी. संदीप देशपांडे यांनी पुढे येऊन जे फालतू स्पष्टीकरण दिलेलं आहे ते न पटण्यासारखं आहे. अजून तर तो सकाळचा भोंगा बरळलेला नाही आहे. बघावं लागेल त्या महाशयांचं आणखी काय म्हणणं आहे या एकंदर विषयावर.
मात्र त्यावर भाष्य करणं हा वेळेचा अपव्यय आहे, त्यामुळे आपण तो विषयच दुर्लक्षित करून टाकूया. तुर्तास आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. मित्रांनो, जाता जाता पुन्हा एकदा शेवटची विनंती, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये आपण सेवा द्यायला सुरुवात केलेली आहे. आपल्याच परिवाराचे काही रुग्ण तिथे उपचार घेत आहेत, त्यांचे नातेवाईक देखील आहेत. मित्रांनो, तिथे ना खेड्यापाड्यातून अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत आलेले रुग्ण असतात. अनेकांकडे जेवायला पैसे नाही, राहायला शेल्टर नाही आहे, धो धो पाऊस पडतोय सगळीकडे, हाल होत आहेत बिचाऱ्यांचे. अशा परिस्थितीमध्ये आपण माणुसकीच्या नात्याने त्यांच्यासाठी जर काही करू शकलो तर हे सत्कर्म नक्कीच आपल्याला सुद्धा समाधान देईल, आनंद देईल. मित्रांनो, देण्यामध्ये जे समाधान आहे, आनंद आहे, इतर कशातही नाही आहे. म्हणूनच विनंती आहे, आपल्या परीने आपल्या इच्छेनुसार मर्जीनुसार आपल्याला जे योगदान द्यावं वाटतं ते दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर अवश्य पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपवर टाका, जेणेकरून त्याचा आपल्याला पावती बनवून रेकॉर्ड ठेवता येईल. एक एक रुपयाचा हिशोब आपल्याकडे निश्चितच आहे आणि प्रत्येक पैसा सत्कर्मातच आपण वापरत आहोत याची खात्री बाळगा. कमेंट्सचा वर्षाव सुरू करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. तुमच्या प्रतिक्रियांमुळेच आम्हाला व्हिडिओचे नवीन नवीन विषय सुचतात, त्यामुळे तुमचे विचार वेळोवेळी कमेंट्समधून नक्कीच मांडत चला. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बघत राहा तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल MAHA PRAPANCH. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.